भावनांना दाबून ठेवणे हे एखाद्या बंद भांड्यात वाफ दाबून ठेवण्यासारखे असते. सुरुवातीला ती वाफ तशीच राहते, पण हळूहळू तिचा दाब वाढत जातो. शेवटी भांडं फुटतं किंवा झाकण उडून जातं. तसंच मनामधील दुःख, राग, भीती किंवा निराशा सतत आतल्या दाबून ठेवली तर ती मानसिक आरोग्यावर परिणाम करू शकते. अशा भावनांना योग्य वेळी व्यक्त न केल्यास चिंता, नैराश्य, झोपेचे त्रास, चिडचिडेपणा किंवा थकवा जाणवू लागतो. मानसशास्त्र सांगते की भावना व्यक्त करणे ही मानसिक आरोग्याची गरज आहे. एखाद्या विश्वासू व्यक्तीसोबत संवाद साधणे, लिहून ठेवणे किंवा तज्ज्ञांची मदत घेणे हे त्यावरचे उपाययोजना असू शकते. कारण भावना दाबून ठेवले तर ते कधी ना कधी अशा पद्धतीने बाहेर पडते जी आपल्याला किंवा इतरांना दुखावू शकते. म्हणूनच भावना समजून घेणे आणि योग्य पद्धतीने व्यक्त करणे हे मानसिक संतुलनासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. धन्यवाद.